सेलू येथे मोफत शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. उपजिल्हा सामान्य रुग्णालय सेलू आणि जनसेवा मदत केंद्र सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन येथील उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले होते. या शस्त्रक्रिया शिबिरात हर्निया, हायड्रोसिल, फिनोसिस, अपेंडिक्स व इतर गाठी तथा सिस्ट अशा दुर्धर व जेकरीच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 7 वाजेपर्यंत चाललेल्या शिबिरात सेलू शहर व तालुक्यातील एकूण 50 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी वरील आजाराच्या एकूण 25 शस्त्रक्रिया या शिबिरात करण्यात आल्या. या शिबिरात तपासणी व शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत होत्या. छत्रपती संभाजीनगर येथील सुप्रसिद्ध पेडियाट्रिक सर्जन डॉक्टर अर्जुन पवार यांच्या हस्ते संपूर्ण शस्त्रक्रिया पार पडल्या. सेलू येथील सुप्रसिद्ध भूलतज्ञ डॉक्टर अरुण बाप्पा रोडगे, सेलू उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर, डॉक्टर देशमुख, डॉक्टर चव्हाण, डॉक्टर भुरेवार, डॉक्टर गिरी मॅडम आदी वैद्यकीय तज्ज्ञांनी डॉक्टर पवार यांना सहाय्य केले. जनसेवा मदत केंद्राचे मार्गदर्शक श्री अशोक नाना काकडे यांनी संपूर्ण डॉक्टरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करीत सामान्य माणसासाठी असामान्य काम करीत असल्याबद्दलचे सर्व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी वृंदाचे अभिनंदन करून आभार मानले. यावेळी जनसेवा मदत केंद्राचे सर्वश्री सचिन धापसे, चेतन निकम, राजेश पडुळे, प्रवीण जाधव, ललित बोबडे, अनिकेत शिंदे, अभिषेक धापसे, सुनील धापसे, सुरेश बिटे, अशोक जगताप, आमदार पठाण, गोविंद गायकवाड सोबत अशोक उपाडे उपस्थित होते. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकाश, सेलू.